बघा, गावावरून फणस आणलाय, आमच्या झाडाचा फणस आहे, रसाळ फणस आहे. तर आता वटपौर्णिमेसाठी इथे आपण फणस कापणार आहोत. हे बघा, छान असा फणस आहे. तू इकडे दाखव असा. बघा, मस्त आहे. हे चीक काढूया आपण. बघा, मस्त गरे आहे. वा, असे मस्त गरे आहेत ते बघा. तर मंडळी, इथे मी वटपौर्णिमेची सर्व तयारी केली आहे. हे बघा, हे बघा, कापेगरे आहेत, हे जांभळं आहेत, सुकं खोबरं, इथे हे अननस आहे, गावावरूनच आणलं आहे. आणि इथे बघा वडाची पानं, सूतगुंडी, पुन्हा इथे हरभरे आहेत, अजून माती घेतल्या आहेत. इथे मी वस्त्र बनवते. तर हा वडाकडे लावायला दिवा आहे. तिथे इथे जवळ वड नाही आहे, आपल्याला लांब जायचं आहे, सो ही सर्व तयारी करावी लागते. आणि हे बघा, हे तेल घेतलं आहे दिव्यात घालायला. सो चला, माझी सर्व तयारी झाली आहे, तर आता आपण निघणार आहोत. तर तर अशा मी अगरबत्तीच्या कांड्या साफ करून घेतल्या आहे, स्वच्छ धुवून. तर चला आता पुढे बनवूया पानांचे. वाणासाठी आपण आता ते पुढे बनवणार आहोत. चला, वडाचं असं फोल्ड करून हे बघा, असं वाण तयार करणार आहोत. चला तर अशी सर्व पानं तयार करते, कारण आता टाईम झाला आहे. आता वाजले अकरा, कारण बाराचा टायमिंग आहे. सो चला.
तर हे बघा, अशी आपली वानं बनवून झाली आहेत पानांची रेडी. त्याच्यात मग आपण फळं भरणार आहोत. चला तर वडाकडे भेट.
हवा लागायला लागली रिक्षात म्हणून बरं वाटायले.
हा बाबू कुठे बसलाय?
गरम पण होत आहे.
राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी समिता आणि माझ्या Samita G official YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आणि वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व बहिणींना, ताईंना आणि सुवासिनींना वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक मंगलमय शुभेच्छा. तर मंडळी, मी आले इथे एक नंबरला. आमच्या इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तो तिथे मोठं वडाचं झाड आहे आणि ते भटजी काका मस्त छान पूजा करतात. तर चला वडाच्या तिथे जाऊया पूजा करायला. बसते मी, जाऊ दे.
घेऊ का मग लगेच?
ठेवा.
तर मस्त इथे बसूनच आम्ही तयारी केली आहे. तर मंडळी, इथे आता वडाकडे सुहासिनींची गर्दी वाढत चालली आहे, कारण बाराच्या नंतरचाच वटपौर्णिमेचा शुभमुहूर्त असल्यामुळे सुहासिनी सर्व एकदम इथे वटपौर्णिमेची पूजा करायला आल्या आहेत. तर भटजी काका पण खूप बिझी आहेत, त्यामुळे ते आता मंदिरात गेले, तिथे पण त्यांना बघावं लागतं, कारण गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इथे पण आलेल्या सुहासिनींची वटपौर्णिमेची पूजा करून द्यावी लागते. तर चला, भटजी काका येईपर्यंत आम्ही पूजेची मांडणी करून घेतो, कारण त्यात बराच वेळ जाणार आहे आणि इतर सुहासिनींना पण पूजा करायची आहे. तर आम्ही इथे पूजेची मांडणी करून घेतली आहे, तोपर्यंत भटजी काका येतीलच.
पद्मनाभाय दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, अधोक्षजाय नमः, पद्मध्वन्मा नरसिंहाय नमः, वासुदेवाय नमः. पाणी जोर घालताय ना मॅडम?
हो.
हा. वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, अच्युताय नमः, पुरुषोत्तमाय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरि नमः, श्रीकृष्णाय नमः. ठेवून द्या फुल तिथे वाहा. आता जरा तांदूळ घ्या. प्रणवत्स परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोगा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः श्रीमद महागणाधिपते नमः. इष्टदेवता भ्यो नमः, कुलदेवता भ्यो नमः, ग्रामदेवता भ्यो नमः, स्थान देवता भ्यो नमः, वास्तुदेवता भ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, लक्ष्मीनारायण देवता भ्यो नमो नमः, सर्वभ्यो नमो नमः, सर्वदेवभ्यो नमो नमः, सर्व ब्राह्मणभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुख्यैकदन्तस्य कपिलो गजकर्णका लंबोदरस्य विघ्नराशो गणाधिपा धूम्रकेतुगणाध्यक्ष बालचंद्रो गजानना वक्रतुंड शूर्पकर्ण हेरंब स्कंद पूर्वजा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वदा सर्व कार्याशु नास्ति तेषां मंगलम. तदैव लग्न सुदिन तदैव तारांबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते स्मरोमि नित्यम. मी म्हणतो तेवढं म्हणा. मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं सहकुटुंबाना सहपरिवारांना क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम मम यजमानस्य गोत्र या आपापलं आणि नाव मनोस्थित कामना सिद्ध्यर्थम मनोकल्पित सर्व राष्ट्राचे श्रीवर पुन्हा देवता शुभदायची प्रार्थना वाहून टाका. यह जन्मानि जन्मांतरस्य अखंड सौभाग्य प्राप्त्यर्थम ज्येष्ठ मासे मंगळवार वासरे शुभ नाम योगे शुभ नामकरणे शुभ पुण्यतिथी एवं गुण विशेषणाय विशिष्ट वा अहम वट सावित्री पूजन करिष्ये. परत पाणी घाला थोडा. वट सावित्री नमः अर्घ्यं समर्पयामि. वट सावित्री नमः पाद्यं समर्पयामि. वट सावित्री नमः आचमन समर्पयामि. आणि विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. हळद कुंकू सगळं लावा. अलंकारार्थे अक्षदान समर्पयामि. वट सावित्री नमः सौभाग्य आयन समर्पयामि. ते पाकिट असते ते पाकिट ठेवा दीदी किंवा ना हा ठेवलं ना. वट सावित्री नमः नैवेद्यम समर्पयामि. काय फळ फुल आणलं असेल नारळ बिरळ ठेवून द्या आणि त्याच्यावरनं गोल असं पाणी सोडा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा. नैवेद्यम समर्पयामि. उत्तर पोषण समर्पयामि. हस्तप्रक्षालन समर्पयामि. मुख प्रक्षालन समर्पयामि.
धूपम दीपम समर्पयामी. ओवाळा एकदा दिवा दिव्याने अगरबत्तीने नमस्कार करा आणि धागा बांधायला सुरू करा. धागा बांधा.
एकाच जागेवर राहून उभं करा करायचा. माझ्या मागे गोल गोल काय फिरते. इथेच उभं राहून करायचा, गोल गोल नाही फिरायचं.
त्याला बिस्किटं भरपूर आहेत हा आपले मेडिकलवाल्यांनी दिले.
हं? हा.
ते मला दिलं अंदर.
नमः, माधवाय नमः.
हो. चला तर आता इथे वडाकडे आलो जावं तर छान उखाणी घेऊया आणि सर्व बायका अ, pooja करण्यात बिझी आहे. तर चला इथे माझ्यासोबत प्रतिभा वहिनी आहे. चला बोला.
दरवर्षी असतो.
हो, दरवर्षी माझी खास मैत्रीण आहे. सो चला आता बघू नाव घेत आहे.
वडाची pooja करून दीर्घ आयुष्य मागितले छान आणि कारभारी सोबत संसार करेल गोडीने छान.
अरे वा वा वा, होईल होईल.
<laughs> माहित नाही जमलं की नाही.
<laughs> सुखाचा संसार.
अगं, काहीतरी जमलं.
हा. चला आता अश्विनी ताई घ्या.
ओ हॅलो.
आयुष्यात सुख दुःख दोन्हीही असावे. राजेंद्र राजेंद्ररावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
अरे वा वा, छान छान, खूप छान. तर चला अ, इकडे वड आहे बघा, इकडे बायका आहे. बोला आता.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, वट पौर्णिमेच्या दिवशी कुशलरावांचं नाव घेते खास.
अरे वा वा, छान छान. हा.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला मारल्या सात फेरे, तुषाररावांचं नाव घेते, जन्मोजन्मी राहावे सोबत. सात सात.
तुमचे प्रेम. <laughs>
हा झाली.
या
फोटो फोटो कोण काढणार आपला?
आता बाबू कुठे गेलाय? फोटो येतोय हा इकडे, सेल्फी इकडे या ना. अं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वडाला मारले फेरे सात आणि pooja केली छान आणि परमेश्वराकडे संतोषरावांसाठी मागितले दीर्घ आयुष्याचे दान आणि त्यांच्या नावाने सर्व सुवासिनींना वाटले अ, वटपौर्णिमेचे वाण.
वा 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 वा, छान छान.
<laughs> वा, thank you thank you. चला तर इथे बाय तर गेट बंद होते, तर आम्ही जाणार आता घरी.
आठवलं का?
चला पुन्हा भेटूया. हा.
तर राम राम मंडळी, आणि इथे माझी वटाची पूजा झालेली आहे. खूप गर्दी होती, माझी वाना देऊन चालली आहे. तर आता जाते घरी. तर आजचा vatpornima चा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. काळजी घ्या.
किती वाजले?
बहिणीचा फोटोशूट बघा.
अतू अतू ये ना.
ते मध्ये ना ते बघा. सदा सुखी. आशीर्वाद देण्यात कंजूस. हे बनवलंय ना त्याच्यात समज. हा.
आम्ही किती हे केलेले काय?
मग पाहिजे ना, किती बांधले.
हे बघा गिफ्ट. तर मंडळी, मी आले माझ्या लहान बहिणीच्या घरी आणि आता बहीण उखाणा घेणार आहे, कारण गडबड झाली थोडी, लवकर लवकर आवरायचं होतं. सो आता बोलली मी उखाणा घेते. बघू आता कुठचा उखाणा घेते.
वडाला घालते प्रदक्षिणा, आई भवानीला करते नवस, किरणरावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
अरे वा वा, तर मस्त उखाणा आहे आणि अशीच आपली संस्कृती पुढे नेत राहिली पाहिजे, जपली पाहिजे आणि अशी वेगवेगळी नावं घ्यायला खूप ऐकायला बरं वाटतं. तर म्हणजे आजचा वटपौर्णिमेचा दिवस खूप छान गेला आणि सर्व सुवासिनी मस्त नटून थटून अगदी आजचा दिवस खूप आनंदात घालवला.
हा,
तर हे बघा, आम्ही पण असा मस्त शृंगार केलाय आणि आजचा दिवस फक्त vatpornima साजरा करायचा आहेच, पण प्रत्येकाने एक एक झाड लावायचं आहे.
प्रत्येकाने झाड लावायचं.
ते मग तुम्ही कुठेही लावा, आपल्या गावी लावा, घरी लावा, आजूबाजूला लावा, कुंडीत लावा, पण नक्की लावा.
हा, नक्की लावा.
तर चला, अशीच vatpornima सर्वजण साजरी करत राहू, झाडं लावत राहू आणि वडासारखे तुम्हाला दीर्घायुष्य भेटो सर्वांना आणि आरोग्य चांगले भेटो. तर चला, हा vlog इथे संपतो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट vlog मध्ये.